हरिनाम सप्ताह ज्यावेळेस असतो त्यामध्ये वारकरी संप्रदायाचे विचार मांडण्याचं ते व्यासपीठ आहे, आपले संतांचे विचार मांडण्याचं ते व्यासपीठ आहे. याच्या काही मर्यादा सुद्धा आहेत, याचे काही पथ्य आहेत आणि त्यामध्ये पथ्य हेच आहे की राजकारण इथे नको. त्यानंतर होणाऱ्या खोट्या केसेस, त्यामध्ये लावले जाणारे खोटी नाटी कलम, ज्या पद्धतीनं कलम लावली जात आहेत त्याच्यातून कुठेतरी छळ करण्याचा प्रयत्न हा चाललेला आपल्याला दिसतो आहे. तो तालुका अत्यंत सुजलाम सुफलाम शांततेचा वाटचाल करणारा आहे. त्याचा विकास कसा मोडता येईल अशा काही शक्ती, विकास कसा मोडता येईल अशा काही शक्ती प्रयत्न करतायत. काल घुलेवाडी येथे हरिनाम सप्त्यामध्ये जे काही घडलं ते आपण सर्व संगमनेरकरांनी समजून घेतलं पाहिजे. संगमनेर तालुका एक अत्यंत शांततेचं बंधुभावाचं वातावरण असणारा तालुका आहे. विकासाची सातत्यानं वाटचाल करणारा हा तालुका आहे. हरिनाम सप्ताह ज्यावेळेस असतो त्यामध्ये वारकरी संप्रदायाचे विचार मांडण्याचं ते व्यासपीठ आहे, आपले संतांचे विचार मांडण्याचं ते व्यासपीठ आहे. याच्या काही मर्यादा सुद्धा आहेत, याचे काही पथ्य आहेत आणि त्यामध्ये पथ्य हेच आहे की राजकारण इथे नको, कारण इथे सर्व राजकीय पक्षाचे आपण एकत्र व्यासपीठावर येत असतो. एक बंधुभावाचं वातावरण तिथे निर्माण होत असतं. असं असताना कालचे महाराज जे कोणी तथाकथित महाराज होते त्यांनी तिथे राजकारण सुरू केलं, राजकारणावर भाषण सुरू केलं. थोडा विरोध तर नागरिक साहजिकपणे करणार आहे, तो विरोध सुद्धा अत्यंत शांततेच्या पद्धतीनं ते विरोध करत होते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर होणाऱ्या खोट्या केसेस, त्यामध्ये लावले जाणारे खोटी नाटी कलम, ज्या पद्धतीनं कलम लावली जात आहेत त्याच्यातून कुठेतरी छळ करण्याचा प्रयत्न हा चाललेला आपल्याला दिसतो आहे. याच्यातून एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, माणसांमध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, आपल्या तालुक्याची शांतता बिघडून टाकण्याचं काम यामध्ये चाललेलं आहे. तो तालुका अत्यंत सुजलाम सुफलाम शांततेचा वाटचाल करणारा आहे. त्याचा विकास कसा मोडता येईल अशा काही शक्ती, विकास कसा मोडता येईल अशा काही शक्ती प्रयत्न करतायत, त्याचा तो भाग आहे हे लक्षात घ्या. मागे सुद्धा विधानसभेच्या अगोदर एक असाच मोर्चा काढण्यात आलेला होता. त्यावेळेस जे गोष्टी होतात, निवडणूक आली की असा मोर्चा काढायचा, वाईट साईट भाषणे करायचे, इथलं वातावरण खराब करून टाकायचे. पुन्हा आता निवडणुका आल्या, ते काय काल काय घडलंय हे समजून न घेता पुन्हा मोर्चा त्यामध्ये काढ काढायचा आणि सगळं वातावरण कसं बिघडून टाकता येईल, तालुक्याचं विकास कसा थांबवता येईल याचा हा प्रयत्न चाललेला आहे. माझी संगमनेरकरांना अत्यंत स्पष्टपणे विनंती आहे की आपण जी राजकीय संस्कृती निर्माण केली, आपण जो बंधुभाव आहे, आपली जी विकासाची वाटचाल आहे ती चालली पाहिजे. ही आपली असलेली जी संगमनेरची एक वेगळी सुसंस्कृत संस्कृती आहे ही टिकवण्याची जबाबदारी आपली आहे. त्याचा कोणी मोडण्याचा प्रयत्न करीत असेल तर ते थांबवण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे. आणि उद्या जे काही घडतं आहे त्याच्या बाबतीत आपण अत्यंत काळजीपूर्वक या सगळ्या गोष्टी, या सगळ्या प्रसंग समजून घ्या आणि आपणच काळजी घ्या असं मी आवाहन आपल्याला करेन.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार मंत्रालय चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.